नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण तर तुम्हाला माहीत आहे, थंबनेल तर तुम्ही बघितलं आहे. खूप चीड येते, खूप खूप संताप येतो हे बघून ऐकून. जे आपल्या आया बहिणींचं सिंदूर ज्यांनी उजाड केलं, कधी माफ नाही करू शकणार. कुठला देव त्यांना कधीच नाही माफ करणार. मित्रांनो, बावीस एप्रिलची ती दुपार, या अतिरेक्यांचा नंगा नाच जो चाललेला होता ना, खरोखर मनात तर खूप चीड आहे. पण एक गोष्ट आहे, काय साध्य केलं त्यांनी? साध्य काय केलं त्यांनी? हा, उत्तराला तुम्हाला प्रतिउत्तर भेटणारच आहे आणि भेटतच आहे. काय केलेलं त्यांनी? काय केलेलं? जाके अपने मोदी से कह दो, हे शब्द त्यांचे. मित्रांनो, खूप मनात चीड आहे. मला खूप ह्या गोष्टीचा तर संताप येतोय. आत्ताच्या घडीला माझे सगळे मित्र परिवार, माझे आर्मीचे मित्र, त्यांच्या घरी आता काय काय ते बिचारे किती टेन्शनमध्ये असतील ते त्यांनाच माहिती आहे. परंतु म्हणतात ना, देशसेवा ही पहिली, नंतर सगळ्या गोष्टी. मित्रांनो, आत्ताच आपण थोड्या वेळापूर्वी न्यूजमध्ये ऐकलंय हे पाकिस्तानचे जे ड्रोन आहेत, हे विमान आहेत, आपल्या भारतीय सेनेने उडवून टाकलेत, आपले एअर डिफेन्स सिस्टीमने उडवून टाकलेत. मित्रांनो, खरोखर आपण जेवढा सहनशीलता आहोत तेवढा आहोत, पण आधुनिक भारत म्हटला ना तर इथे कोणाची गय नाही आहे. पण एक आहे मित्रांनो, आत्ता युद्ध अटळ आहे, परंतु ह्यांचे जे घातक कारवाया आहे, ह्यांचे जे भ्याड हल्ले जे आहेत ना, त्याला भारतीयांनी भारतीयांनी आपल्या भारत, आपलं जेवढं पाठबळ आहे, भारतीय सेना, भारतीय वायुसेना, भारतीय दल, सगळ्यांनी चोख प्रत्युत्तर देऊन आज त्यांच्यामुळे आपण आहोत. त्यांच्यामुळे आज माझा प्रत्येक भाऊ, माझा प्रत्येक मित्र हा सीमेवरती रक्षण करतोय. कसलं? त्यामुळे आपण इथे व्यवस्थित आपल्याला शांत झोप लागते, सगळं आहे. पण त्यांचं काय?
मित्रांनो, खरोखर मी त्यां मी तर मनापासून आभार मानतोय, पण ह्या सगळ्यांमध्ये त्यांच्या घरी काय चाललं असेल, त्यांच्या घरी काय चाललं असेल मित्रांनो, किती लोक त्यांच्या घरचे किती टेन्शनमध्ये असतील. मित्रांनो, खरोखर मी देवबापाला हेच मागणं करतो, सगळ्यांनी सुखरूप व्यवस्थित राहावं. हल्ले करण्याचं जे प्री प्लॅनिंग होतं ना आपल्या भारताने, खरोखर भारत सरकार खरोखर तुम्हाला सलाम. आणि त्याचबरोबर मॉकड्रिल घेतल्या, मॉकड्रिलची पण काय कंडिशन बघा ना मित्रांनो, म्हणजे एके ठिकाणी आपण मॉकड्रिलच्या आपण सगळ्या त्या परिस्थितीत आहोत आणि त्या मॉकड्रिलमध्ये अशी ही एक मॉकड्रिल की नऊ हल्ले आपल्या भारताने त्या त्यांच्या जे काय आहे काय ते त्यांच्यामध्ये त्यांनी भारत सरकारने ते पाऊल उचललं. पहलगाम हल्ल्याच्या नंतर इमर्जन्सी कॉन्फरन्स घेऊन सगळे टॉप मोस्ट ऑफिसर्स आहेत, डिफेन्सचे ऑफिसर्स आहेत, त्यांना एकत्र घेऊन भारत सरकारने ती रणनीती आखली. परंतु म्हणतात ना, पत्थर का जवाब पत्थर से ही मिलेगा, ईट का जवाब ईट से ही मिलेगा. खरोखर मित्रांनो, हा आधुनिक भारत आहे, इथे काहीही होऊ शकतं. पण एक आहे मित्रांनो, अंत कोणी पाहू नये. अशा ठिकाणी जिथे तीनशे सत्तर हटवल्यापासून आपण म्हणतो ना की खरोखर आपण एका खूप म्हणजे त्या भागामध्ये रोजगार उपलब्ध झाले, सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्या. पण का खुपलं या लोकांना, काय खुपलं? उलट आपण तर ह्या सगळ्या गोष्टी तिथे चालना, व्यापाराला चालना मिळावी. बरं, तो टुरिस्ट स्पॉट असल्यामुळे तिकडे प्रत्येकजण येणारा हा खरं म्हणतात ना की एक एक स्वित्झर्लंड म्हणतो ना, तो स्वित्झर्लंड सारखाच तो एक माहोल होता तिकडे. सगळ्या सगळा टुरिस्ट स्पॉट असल्यामुळे त्यांची पण कामं बंद झाली. एका त्यांच्या ह्या अशा राक्षसी वृत्तीमुळे आज त्याचा फटका सगळ्यांना भोगावा लागतोय. खरोखर खूप मनामध्ये चीड आहे. मला एका गोष्टीचं खूप कौतुक वाटतं आत्ताच्या घडीला, आपली भारतीय सेना, एकवीस राष्ट्रीय रायफल्स, बी एस एफचे जवान, त्याचबरोबर जम्मू काश्मीरचे पोलीस अहोरात्र मित्रांनो मेहनत करते. अहोरात्र आपल्या तिन्ही सेनादल, वायुदल, नौदल दिवस रात्र डोळ्यामध्ये तेल घालून आज आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी आता न्यूज बघत होतो, तर धर्मशाळेच्या इथे त्या लोकांनी अटॅक केले.
करायचा प्रयत्न केला. पण खरोखर माझ्या सगळ्या माझ्या तिन्ही मला अभिमान आहे त्या गोष्टीचा, एक भारतीय म्हणून असल्याचा अभिमान आहे. खूप खूप प्राऊड फील वाटतोय. पण म्हणतात ना, आपण आपली साथ आहे त्यांना. आणि खरोखर मित्रांनो, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीसाठी खरोखर आपण सगळे एकत्र येऊन त्यांचं खरोखर अभिनंदन, सॅल्यूट, ह्या गोष्टी तर खूप कमी येतो त्यांच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची एक आहे अशी की काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत की आपण आत्तापर्यंत हा जो दहशतवाद आहे आपण बघितला आहे. एक ठिकाणी म्हटलं जातं की पाकिस्तान दहशतवादाला पाणी घालतंय, काय घालतंय, त्यांच्या लोकांना ते त्या अतिरेक्यांना तीनची पाकडी लोक, हां, ते ऑफिसर त्यांची हां श्रद्धांजली वाहतात आहे. अहो किती खोटं बोलाल तुम्ही, किती खोटं बोलाल मित्रांनो. खरोखर माझ्या मित्रपरिवारामध्ये माझे खूप असे मित्र आहेत की जे आता सेनेमध्ये आता रुजू आहेत. खरोखर खूप अभिमान पण वाटतो, पण अशा घडीला एक म्हणतात ना, खूप जबाबदारीने, खूप शब्द नाही हो या सगळ्या गोष्टीसाठी. खरोखर खूप अभिमान वाटतो मित्रांनो. हाच माझा एक खूप मनामध्ये चीड आहे म्हणून व्हिडिओ मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवतोय. पण एक आहे, ईट का जवाब ईट से ही मिलेगा, पत्थर का जवाब पत्थर से ही मिलेगा. मित्रांनो खरोखर भारत आहे हा, आधुनिक भारत आहे. धन्यवाद.